भाजप सरकार शेतकऱ्यांच्या आंदोलनाच्या सातव्या दिवशीही कोणत्याही प्रकारची दाद देत नाहीये. त्यामुळे सकाळी शेतकऱ्यांनी राहुरी तालुक्याचे भाजप आमदार शिवाजी कर्डिले यांच्या कार्यालयासमोर दूध आणि कांदे ओतून मुख्यमंत्र्यांच्या पुतळ्याचं दहन केलंय आणि सरकारचा निषेध व्यक्त केलाय. सर्वत्र शेतकऱ्यांचा ऐतिहासिक संप सुरू आहे. आपल्या मागण्यांसाठी शेतकरी आक्रमक झालेत. शेतकऱ्यांनी भाजपचे आमदार आणि खासदार यांच्या कार्यालयांना टाळं ठोकण्याचं जाहीर केलं, परंतु 7 जून रोजी सकाळपासूनच राहुरी तालुक्याचे आमदार शिवाजी कर्डिले यांच्या कार्यालयाला टाळं लावलेलं होतं. यावेळी पोलिसांचा मोठा फौजफाटा कार्यालयाच्या समोर तैनात होता. तालुक्यातील शेतकरी मोठ्या संख्येनं सकाळी 11 वाजेच्या दरम्यान आमदार कर्डिले यांच्या कार्यालयासमोर जमा झाले होते. मात्र कर्डिले यांचं कार्यालय बंद असल्याचं पाहून शेतकऱ्यांनी कार्यालयासमोर दूध आणि कांदे ओतून घोषणाबाजी केली आहे. याचवेळी काही तरुण शेतकऱ्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुतळ्याचं दहन करून सरकारच्या विरोधात रोष व्यक्त केला आहे. यावेळी शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष रावसाहेब खेवरे, रवींद्र मोरे, विजय शिरसाट, सचिन ठुबे, छावा संघटनेचे देवेंद्र लांबे, प्रशांत शिंदे, सुरेश निमसे, अनिल इंगळे, कांता तनपुरे, संकेत दुधाडे आदींसह शेतकरी मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी प्राजक्त तनपुरे हे चर्चा करताना म्हणाले की तालुक्याच्या लोकप्रतिनिधींना शेतकऱ्यांचं काहीही देणं घेणं नाहीये. आज शेतकरी आंदोलनाचा 7वा दिवस असताना आमदार साहेब शेतकऱ्यांच्या आंदोलनाकडे दुर्लक्ष करतायत. शेतकरी त्यांच्या कार्यालयाला टाळं ठोकायला येतायत हे त्यांना माहीत होतं, त्यामुळे त्यांनी राहुरीमध्ये येण्याचंच टाळलंय. मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.